हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे मंगळवार. इथं सायंकाळचे सात वाजले होते आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर माझं इथं सात वाज सायंकाळच्या सातचं रुटीन शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर इथं छान मी खजूरचे लाडू करून घेतले होते. थोडे थंड झाले, थंड करून झाले की इथे एका छोट्या डब्यामध्ये छान असे भरून ठेवले आहे. तर असा एक छोटा डब्बा भर लाडू झाले होते आणि थंड पूर्ण झाले की मग मी डब्यामध्ये भरून ठेवले आहे. आणि चहा थोडा उशिराच करण्यासाठी घेतला आहे. तर इथं मी सात वाजता चहा करण्यासाठी घेतला होता. म्हणलं चहा करून पिऊ, आज चहा केला नव्हता, त्यासाठी तर मी चहा करण्यासाठी घेतला आहे. आणि माझ्यासाठी फक्त एकच कप चहा करणार होते. तर चहा करण्यासाठी तर पातेलं मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आणि आता थोडं एक कप पाणी असं चहासाठी करण्यासाठी ठेवलं होतं. आणि म्हणलं चला आपण आजचं सायंकाळचं सातचं रुटीन पण इथं शेअर करण्यासाठी घेऊ. तर इथं त्यामुळे मी आज इथं ब्लॉगला सुरुवात पण केली होती. तर साखर चहापत्ती पहिलं पाणी ठेवलं आहे आणि इथं मी चहापत्ती टाकून घेत आहे चहा करण्यासाठी. आणि चहा तर असा पिऊ जास्त वाटत नाही, मी यातला पण चहा थोडासा ठेवला होता, कारण नको वाटतो चहा पिण्या पियला, पण सवय लागलेली आहे त्यामुळे थोडासा तरी साय चहा पि पितेच मी. तर इथं थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे आणि डब्यातली साखर पण संपली होती. तर डब्यामध्ये मी इथं साखर पर भरून घेतलेली आहे. म्हणलं आता साखर संपली होती, तसंच डबा होता स्वच्छच होता, त्यामुळे अशीच भरून ठेवली. आणि इथं आता आता सात वाजता मुलाला ताक दे म्हणला, तर म्हणलं जाऊ आता संध्याकाळचं ताक नाही पी, दुपारचे वगैरे चांगलं असतं, पण आता दे म्हणल्यामुळे मी इथं त्याला एक ग्लास ताक पण देण्यासाठी घेतलं होतं. तर इथं एक एक लिटर ताक आणलं होतं सकाळी, अर्धा लिटरचे असे दोन पॅकेट आणले होते. तर दुपारी तर दुपारी आणले होते, दुपारी कुणीच पिले नव्हतं, असंच ठेवलं होतं. तर इथं आता मग मुलांनी बारक्या मागितलं होतं, कॉलेजहून पण उशिराच आला होता, तर मग दे म्हणल्यामुळं मी पण दिलं. आता इथं एक ग्लास त्याला ताक दिला आहे. ताकमध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि छान आता इथं एकत्र मिक्स करून घेते सगळं ताक आणि ताकामध्ये साखर आणि मीठ टाकून एकत्र छान मिक्स करून दिलं. आणि इथं माझ्या बारक्या मुलाला दिलं होतं आणि माझ्यासाठी पण इथं चहा करण्यासाठी घेतला होता. चहा उकळला आणि सकाळी थोडंसं ग्लासात दूध तापवून ठेवलं होतं, तर तेच दूध आता मी इथं थोडंसं दूध टाकून छान इथं असा चहा उकळून घेतला आहे. आणि चहा आणि बिस्किट असं खाण्यासाठी घेतलं होतं. तर चहा घेतला आणि बिस्किट घेतलं होतं नुसतं, म्हणजे फक्त चहा पिऊ वाटत नव्हता, म्हणलं दोन तरी बिस्किट खाऊ, इतकं पॅकेट नव्हतं खाल्ला मी बिस्किट, दोनच बिस्किट यातले खाल्ले होते. थोडासा चहा आणि बिस्किट खाल्लं तर थोडंसं बरं वाटतं, कारण सवय आहे सकाळ आणि संध्याकाळचं असं सायंकाळचं चहा पिण्याची, त्यामुळं तर थोडासा चहा पण पिऊन घेतला. आणि हा टायमिंग आहे साडेसात पावणे आठ वाजले होते. तर आज माझ्या मोठ्या मुलाने चायनीज असं आणलं होतं खाण्यासाठी. मग मग दोघांसाठी पण आणलं होतं त्याने. मग म्हणलं आता इथं चायनीज पण काढून देऊ मुलांसाठी. तर स्वयंपाक पण करायचा होता मला, पण आता चायनीज त्याने आणलं होतं. आणि इथं मोठ्या पातेल्यामध्ये पहिलं मी चायनीज काढून घेतलं आहे आणि आता लगेच खाण्यासाठी देणार होते, कारण आज मुलं उशिराच कॉलेजहून आले होते. तर दोघांसाठी पण त्यांनी असं चायनीज आणलं होतं. तर म्हणलं चला आता देऊ मुलांना. आणि इथं चायनीज हा प्रकार तर मला आवडतच नाही बरं का, मला चायनीज अजिबातच आवडत नाही. पण मुलांना पण लहानपणी मी असं चायनीज वगैरे देत नव्हते, पण मोठे झाले की बरोबर चायनीज माहिती होतं आणि खातात पण मग. तर आज आणलं होतं त्यांनी चायनीज आणि सूप पण आणला होता असा चायनीज आणि सूप. तर ते पण इथं मी आता दोघांना देण्यासाठी घेतलं आहे. सूप पण एका अशा प्लेटीत दिलं होतं. द तर दोघांना पण अशा छोट्या प्लेटमध्येच घेतलं आहे काढून, वाटी वगैरे असं काही खोल ह्याच्यात दिलं नव्हतं, तर प्लेटमध्येच असं दोघांसाठी इथं मी सूप घेतलेलं आहे. आणि क थंडीत वगैरे असं पण चांगलं असतं आहे सूप वगैरे पिलेलं, पण आज त्याने आणलं होतं, म्हणलं आता देऊ त्यांना. आणि इथं दोघांसाठी मी प्लेटीत सूप पण दिलं आणि सूप पे पिल्यानंतर खाल्ल्यानं पिल्यानंतर इथं मी दोघांना चायनीज पण दिलं होतं. तर हे दोघांना पण मी सूप दिलं आणि चायनीज पण दिलं होतं. त्यानंतर इथं मी भांडे पण घासण्यासाठी घेतले होते. म्हणलं सगळे भांडे जमा करू आणि भांडे घासून घेऊ. आणि मिस्टरांचा फोन पण आला होता की पावभाजी आहे मग आणू का, तर पावभाजी आणली होती आज मिस्टरांनी. तर पावभाजी त्यांच्या म्हणजे मित्राचंच आहे पावभाजीचे, जास्त अशी पावभाजी माझ्या मिस्टरांनी पण आज आणली होती. तर आज मला काय स्वयंपाकाला सुट्टीच होती, आज स्वयंपाकच म्हणजे केलाच नाही मी संध्याकाळचा, कारण मुलांनी पण आणलं होतं चायनीज. आणि नंतर मिस्टरांचा पण फोन आला की पावभाजी आहे म्हणून आणू का, तर अशी मिस्टरांनी पण आज भरपूर अशी पावभाजी पाव असे आणले होते. तर इथं माझे भांडे सगळे घासून घेतले आणि भांडे स्वच्छ घासून घेतले की वॉश बेसिन पण मी स्वच्छ घासून असं धुवून घेतला होता. आणि इतके असे भांडे होते लगेच घासून ठेवले. आणि इथं मी मिस्टरांनी पाव आणले होते, पाव आणि भाजी, तर हे पण लगेच गरम करण्यासाठी घेतलं होतं. तर सगळ्यांसाठीच आता इथं मी पावचे पाव पण गरम करण्यासाठी घेतले आहे. तर चार अशा लादी आणली होती पावाची, तर इतक्या काही इतकं नाही खाल्लं म्हणजे सगळ्यांनी, तीन तीनच लादी अशी संपली होती. एक लादी सकाळी शिल्लक राहिली होती यातली, पण मी चार लाद्या इथं पावाच्या गरम करून घेतल्या होत्या, मला करून घेता येईल जास्त कमी त्यामुळं. आणि इथं छान असे मी थोडंसं तूप टाकून पाव गरम करून घेतले आहे. बटर टाकलं की आणखी छान, पण तूप होतं म्हणून मी इथं तूप टाकून थोडंसं पाव छान असे तव्यावरतीच गरम करून घेतले आहेत आणि दोन्ही साईडने असे छान मी गरम करून ठेवले आहे. आणि मिस्टरांनी पण इथं बारीक असा कट कांदा करून घेतला होता खाण्यासाठी. तर छान असा बारीक कांदा वगैरे मिस्टरांनी कट करून घेतला होता. तोपर्यंत इथं मी पाव पण गरम करून घेत होते. तर छान इथं इतकी अशी पावभाजी आणली होती आणि पाव पण गरम करून घेतले होते आणि छान अशी भाजी पण आणखी एकदा गरम करण्यासाठी ठेवली होती. पाव भाजी गरमच होती पण तरी पण एकदा मी गरम करण्यासाठी थोडीशी आणखी गरम केली मी. तर इथं सगळ्यांसाठी आता जेवण पण करण्यासाठी घेतलं आहे. तर आज स्वयं आजच्या जेवणामध्ये छान अशी संध्याकाळची पावभाजी होती. तर छान होती बरं का पावभाजी, टेस्टी पण होती एकदम खाण्यासाठी. तर सगळ्यांसाठीच आता इथं मी पावभाजी घेतलेली आहे, मुलांसाठी, माझ्यासाठी, मिस्टरांसाठी. तर या तुम्ही पण संध्याकाळचं जेवण करण्यासाठी. आणि आजचा ब्लॉग असं मी सायंकाळचं रुटीन शेअर थोडंसं केलं आहे आणि छोटासा असा ब्लॉग केला आहे. म्हणलं चला हे पण रुटीन थोडंसं शेअर करू. आणि माझे ब्लॉग कसे असतात ते पण कमेंट करून सांगा. जसं मी जमतं तसे मी ब्लॉग करत असते बरं का. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.